आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बी एस सी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बी एस सी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. रशियातील सर्वोच्च सन्मानाने नरेंद्र मोदींचा गौरव. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या रशिया दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यावेळी पंतप्रधान मोदी यांना रशियातील सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. Order of Saint Andrew the Apostle असे या पुरस्काराचे नाव असून हा रशियातील सर्वोच्च पुरस्कार मानला जातो. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी या पुरस्काराने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सन्मान केला आहे. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, रशियाच्या सर्वोच्च नागरी सन्मानाने मला सन्मानित केल्याबद्दल रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचे आभार मानतो. तसेच हा पुरस्कार मी समस्त भारतीयांना अर्पित करतो. हा सन्मान फक्त माझा नाही तर हा देशातील एकशे चाळीस कोटी भारतीयांचा सन्मान आहे, असे उद्गार त्यांनी काढले.
वंदे मातरमने ऑस्ट्रियात पंतप्रधान मोदींना मानवंदना. पंतप्रधान नरेंद्र मोदी रशिया दौरा आटोपून आता ऑस्ट्रियाच्या दौऱ्यावर गेले आहेत. आज सकाळीच ते ऑस्ट्रियात दाखल झाले. दरम्यान ऑस्ट्रियात पोहोचल्यानंतर ज्या हॉटेलमध्ये त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे तिथे काही ऑस्ट्रियन कलाकारांनी पाश्चिमात्य वाद्यांच्या सहाय्याने वंदे मातरम हे गीत गाऊन मोदींचं स्वागत केलं. गेल्या एक्केचाळीस वर्षांमध्ये प्रथमच भारतीय पंतप्रधान ऑस्ट्रियाच्या दौऱ्यावर गेले आहेत. यापूर्वी एकोणीसशे त्र्याऐंशी साली भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ऑस्ट्रियाचा दौरा केला होता. मोदी यांनी व्हिएन्नात दाखल झाल्यानंतर एक्सवर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी हा दौरा खूपच स्पेशल असल्याचं सांगितलं आहे. जकार्तामधील फिलॅटेली प्रदर्शनात आदेश बर्डे यांचे यश. दिनांक तीन ते सात जुलै या कालावधीत जकार्ता येथे आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय स्टॅम्प शोमध्ये बेळगावच्या आदेश बर्डे यांच्या फिलॅटेलिक प्रदर्शनांनी रौप्य व कांस्य पदक जिंकले आहे. या स्पर्धेमध्ये जगभरातील पन्नासहून अधिक देशातील स्पर्धकांनी भाग घेतला होता. भारतातून विविध श्रेणींमध्ये बारा सदस्य होते. आदेश बर्डे हे बेळगावातील सुप्रसिद्ध फळ व्यावसायिक आहेत. त्याचबरोबर त्यांनी आपला स्टॅम्प व कॉईन कलेक्शनचा छंद जोपासला आहे. त्यांच्याकडे अशा स्वरूपातील मोठा संग्रह आहे. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कर्नाटकाची ऐंशी टक्के जनता दारिद्र्य रेषेखाली असल्याचा मुद्दा. कर्नाटकाचे अर्थमंत्रीपद सांभाळणारे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या दोन दिवसाच्या आढावा बैठकीत राज्यातील ऐंशी टक्के जनता दारिद्र्य रेषेखाली असल्याची माहिती उघड झाली. ही आकडेवारी समोर येताच सर्वांना धक्का बसला. दारिद्र्य रेषेखालील जनतेवर विविध योजनांद्वारे अठ्ठावीस हजार कोटी रुपये खर्च करण्यात येतात. हा खर्च करण्यात येणारी रक्कम देखील बोगस असावी का, असा सवालही उपस्थित झाला आहे. कर्नाटकच्या सर्व खाते प्रमुखांची दोन दिवसांची आढावा बैठक सिद्धरामय्या यांनी घेतली. दोन दिवस चाललेल्या या बैठकीत धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे.
दोघा घरफोड्यांकडून सहा लाखांचा ऐवज जप्त. दोघा चोरट्यांना अटक करून खडेबाजार पोलिसांनी त्यांच्याकडून सहा लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. खडेबाजार पोलिसांनी ही कारवाई केली. या चोरट्यांनी शहर व परिसरात ठिकठिकाणी घरफोड्या केल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. चेतन मारुती शिंदे राहणार गणेशपूर व करण उत्तम मुदगेकर राहणार रघुनाथपेठ अनगोळ अशी या संशयितांची नावे आहेत. या चोरट्यांनी गेल्या महिन्यात गणेशपूर भवानीनगर येथे घरफोडी केली होती. यानंतर त्यांच्याकडून रामलिंगखिंड गल्लीत देखील घरफोडी झाल्याचे उघडकीस आले आहे.
खडेबाजार पोलीस स्थानकाचे निरीक्षक दिलीप निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक आनंद वाय व त्यांच्या सहकाऱ्यांनी हा तपास केला. दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी तीन ठिकाणी घरफोड्यांची कबुली दिली. त्यांच्याकडून साडेपाच लाखांचे दागिने व मोबाईल असा ऐवज जप्त करण्यात आला आहे. बेळगाव बार असोसिएशनतर्फे खासदारांना निवेदन.
बेळगावातील वकिलांच्या समस्या तातडीने सोडवाव्यात, तसेच न्यायालय आवारातील वकिलांचे बार रूम्स व चेंबर्सचा तातडीने विकास करावा, अशी मागणी बेळगाव बार असोसिएशनतर्फे करण्यात आली आहे. या संदर्भात खासदार जगदीश शेट्टर व प्रियांका जारकीहोळी यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. बेळगाव बार असोसिएशनतर्फे दोन्ही नूतन खासदारांचा सत्कार सभागृहात करण्यात आला. यावेळी उभयतांना विविध समस्यांसंदर्भातील निवेदन सादर करण्यात आले. असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट एस एस किवटसण्णवर अध्यक्षस्थानी होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आमदार हनुमंत निराणी उपस्थित होते. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत बेळगावचे खासदार म्हणून शेट्टर तर चिक्कोडीच्या खासदार म्हणून जारकीहोळी निवडून आल्या आहेत. त्यांचा सत्कार या समारंभात करण्यात आला. शहराला होत आहे अशुद्ध पाणी पुरवठा. शहर परिसराला सध्या गढूळ पाण्याचा पुरवठा होत आहे. लक्ष्मी टेकडी येथील जलशुद्धीकरण प्रकल्पात बिघाड झाल्याने ही परिस्थिती उद्भवली आहे. प्रकल्पातील यंत्रणा जुनी असल्याने जलशुद्धीकरण व्यवस्थित होत नसल्याचे आढळून आले आहे. सध्या दुरुस्तीचे काम हाती घेतले असून आठवडाभर गढूळ पाण्याचा पुरवठा होणार असल्याची माहिती एल अँड टी कंपनीचे व्यवस्थापक धीरज उभयकर यांनी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून शहर परिसराला गढूळ पाण्याचा पुरवठा होत आहे. त्यामुळे तक्रारींचे प्रमाण वाढले आहे. या पार्श्वभूमीवर एल अँड टी कंपनीच्या पथकाने लक्ष्मी टेकडी येथील जलशुद्धीकरण प्रकल्पाची तपासणी केली असता त्यात बिघाड झाल्याचे आढळून आले. फिल्टर यंत्रणेतील बिघाडेमुळे लाल रंगाच्या पाण्याचा पुरवठा होत आहे. प्रकल्पातील फिल्टर यंत्रणा जुनी असल्यामुळे ती बदलण्याची गरज आहे. मात्र सध्या यातील दुरुस्ती हाती घेण्यात आल्याने ही समस्या भेडसावणार असल्याचे सांगण्यात आले आहे.
चेंबर ऑफ कॉमर्सच्या दहा जागांसाठी तेवीस रोजी निवडणूक. Belgaum chamber of commerce and इंडस्ट्रीजच्या व्यवस्थापन समितीतील रिक्त होणाऱ्या दहा जागांसाठी तेवीस रोजी निवडणूक होणार आहे, तर पदाधिकाऱ्यांची निवड पंचवीस रोजी होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेत होणार आहे, अशी माहिती चेंबरचे सचिव कित मचाडो यांनी दिली आहे. चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजच्या घटनेच्या नियम वीसनुसार एकूण सव्वीस सदस्यांपैकी व्यापारी क्षेत्रातील आजीवन सदस्य गटातून भूपेंद्र पटेल, मनोज मत्तिकोप, प्रशांत कळ्ळीमनी, संजीव कत्तीशेट्टी, स्वप्नील शाह व सामान्य गटातून सुधीर चौगुले यांचा कार्यकाळ संपला आहे. तर औद्योगिक क्षेत्रातून उदय जोशी, दिलीप चांडक, कीत मचाडो यांच्या जागा रिक्त होत आहेत. या जागा व औद्योगिक क्षेत्रातील आधीच रिक्त असलेली एक जागा अशा एकूण दहा जागांसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे.
सदाशिवनगर स्मशानभूमीतील नळांची दुरुस्ती. योग्य देखभालीअभावी गेल्या काही महिन्यांपासून गळती लागलेल्या सदाशिवनगर स्मशानभूमीतील चार नळांची दुरुस्ती अर्बन केअर होम सर्व्हिस वडगावचे यल्लाप्पा बसरीकट्टी यांनी निरपेक्ष भावनेतून करून दिली. याबद्दल त्यांचे कौतुक होत आहे. माजी महापौर विजय मोरे यांनी याबाबत आवाहन केले होते. यल्लाप्पा बसरीकट्टी यांनी गंगाधर पाटील व मित्रांच्या सहकार्याने नळ दुरुस्तीचे काम हाती घेऊन पूर्ण केले. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
जायंट्स ग्रुप मेनतर्फे डेंग्यू लस वितरण. जायंट्स ग्रुप ऑफ मेनतर्फे कपिलेश्वर मंदिर परिसरात डेंग्यू प्रतिबंधक लसीचे वितरण करण्यात आले. शहर परिसरात सध्या डेंग्यू रुग्णांची संख्या वाढत आहे, याची दखल घेत हा उपक्रम राबविण्यात आला. या शिबिरात कपिलेश्वर परिसरातील रहिवाशांसह मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या सुमारे पाचशेहून अधिक जणांना लस देण्यात आली. यावेळी जायंट्स मेनचे अध्यक्ष अविनाश पाटील, सचिव यल्लप्पा पाटील, सुनील मुदगेकर, अनिल चौगुले, अशोक हलगेकर, अरुण काळे, दिगंबर किल्लेकर, पद्मप्रसाद हुली, आनंद कुलकर्णी, ईश्वर पाटील, विनोद आंबेवाडीकर आदी उपस्थित होते.